मी एवढं चुकीचं काम केलं आहे ना, म्हणजे एखादी गोष्ट केल्यानंतर त्याचा एवढा पश्चाताप होतो ना, तीच गोष्ट आज माझ्यासोबत झाली. आणि ते पण माझा नवरा घरी नसताना मी ती चुकीची गोष्ट केली. त्यांनी माझ्यावर एवढा विश्वास ठेवला होता आणि मी ती गोष्ट कशी करू शकते म्हणजे मलाच विश्वास बसत नाही आहे. पण काय झालं माहिती आहे का, इकडं मी मस्त माझं सगळं दुपारचं काम वगैरे सुरू होतं, काम आवरलं होतं, शिवांशला झोपी घातलं होतं. आणि हे बघा, मी रोज एवढी सकाळी मेहनत करते, मी आज एक्झरसाईज नाही केली सकाळी. हा जुना व्हिडिओ आहे हा आणि हा पुढचा पण. एवढं घाम काढावं काढण्यासाठी किती एक्झरसाईज करावं लागते बापरे, एवढ्या कॅलरीज बर्न करण्यासाठी एवढा घाम काढून पण चाळीस पन्नास फक्त कॅलरीज बर्न होतात, एवढी त्याच्यासाठी मेहनत करावं लागते. आणि मी शेवटी केलंय काय, मी कशी करू शकते, मलाच विश्वास बसत नाही आहे. ते मला म्हणायचे वाव छान नाही का करते एक्झरसाईज, कधी नाही ते एवढं मोटिवेट करायचे. आणि मी कसं केलं हे मलाच कळत नाही आहे. मस्त शिवांश झोपलाय, माझे कपडे धुवायला सुरू येतं, फरशी वगैरे पुसून झालेली आहे. आणि मी काय कुटाणा केलाय बापरे, मी खुशाल मला पिण्यासाठी चहा टाकलाय, चक्क चहा. म्हणजे वेट लॉसमध्ये चहा सगळेच म्हणतात की कधीच पिऊ नये, आणि मला चहा आवडत पण नाही माहिती, मी पित नव्हते रेग्युलर. मला आज एवढी क्रेविंग झाली ना त्या चहाची, एवढी क्रेविंग झाली चहा आणि बटरची, मी ना रील्स बघायलाच नाही पाहिजे. तिकडं मशीन सुरू होती कपड्याची, तोपर्यंत मी इकडं रील्स बघत होते. आणि रील्स बघून एका रील्समध्ये ना एक एक लेडीज मस्त नाही का असा पूर्ण कप भरलेला होता चहाचा आणि बटर होते, तर ती खात होती. मला ते बघून एवढी खाण्याची इच्छा झाली, एवढी खाण्याची, मी मला स्वतःला कंट्रोलच नाही करू शकले. मी मस्त गोड साखर पत्ती अद्रक टाकून मस्त एक कप भरून चहा बनवला आहे. आणि खुशाल मला लाज नस नसल्यासारखं मी माझी सगळी एक्झरसाईज, एवढ्या एक्झरसाईजची मेहनत, सकाळी उठणं हे सगळं विसरून जाऊन आज एकतर एक्झरसाईज एक्झरसाईज नाही केली, त्याच्यामागं कारण आहे माझं ॲक्च्युली दुखते, थोडी तब्येत खराब आहे, त्याच्यामुळे एक दोन दिवस नाही करणार एक्झरसाईज, नाही उद्या करेल. दोन दिवस म्हणजे काल आणि आज दोन दिवस झालं नाही केली, उद्यापासून करणार आहे मी कन्फर्म. ती मी माझी स्वतःमुळंच नाही केली, तर थोडा होतं नाही सांगू शकत, तर उद्या सांगेल, माझी थोडी तब्येत खराब होती म्हणून. आणि नंतर सगळं खाऊन पिऊन झालं आहे मस्तपैकी. आणि त्याच्यानंतर म्हणजे मी खाल्लं आहे, एक बटर खाणार म्हणलं होतं, उगाची उगं ती पिशवी जवळ घेऊन आले आणि त्यातले तीन बटर खाल्लेत मी, एक कप चहा, आणि ते पण दुपारच्या साडेबारा वाजता. म्हणजे मी कसा एवढा मूर्खपणा करू शकते, मलाच विश्वास बसत नाही. मला आता त्यांना आल्यावर तोंड पण दाखवू वाटणार नाही. ते म्हणले होते तो चहा कसलाच पिऊ नको, आणि मी खुशाल पिले. मला माझी स्वतःचीच लाज वाटायली आणि पश्चाताप व्हायलाय. त्याच्यानंतर आता मी काय बोलू मलाच कळत नाही. हे बघा, मी जे माझ्यासोबत रिअल झालं का ते सांगते, उगाच नाही मी एक्झरसाईज करते, मी काय खात नाही, हे ते ज्या गोष्टी रिअल मी केल्यात त्याही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्याकडून झालीच.